काही तासातच मॅडमचा वाढदिवस आहे.
हा.
सो कमेंटमध्ये सर्वांनी हॅपी बर्थडे भक्ती करा. अरे बाबा लागल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता सकाळ सकाळ आम्ही निघालो आहोत, म्हणजे मी निघालो आहे शूटला.
शूटसाठी.
अचानक शूट लागलेले आहे.
आणि गाणी आहे आपल्या बदामच्या बादशाचा.
शाचा धमाकेदार गाणे आहे, म्हणजे मी ऐकलाय, एक नंबर भाई, राडा होणार आहे गाण्यात.
हा, भारी आहे गाणी.
सो हिला सोडणार आहे मी दापोड्याला, कारण बर्थडे जवळ येते माहिती आहे, जवळ म्हणजे आलाच आलाच, यो रस्त्यावरच आहे.
आलाच हो काय.
सो बर्थडेची तयारी करूनच चालू आहे, कारण शूट आहे डोंबिवलीला आणि उद्या बोलल्याप्रमाणे खूप मोठा विला आहे.
हा,
ते ब्लॉग मध्ये तुम्ही बघालच कसा विला आहे.
तो व्लॉग मिस नका करू कारण भारी आहे ते.
हा भारी विल्ला बघाल ना, खरोखर एक नंबर विला आहे.
एक नंबर आहे.
आम्ही खूप सर्च केला, खूप सर्च केला, फायनली जसा पाहिजे होता तसा विला भेटलाय. आणि मागं गोडाऊन दाखव, गोडाऊन दाखव मागचा,
काय म्हणजे जेव्हा पण जायचं असते तेव्हा अर्धी गाडी तर सामानानेच भरते.
सामानान भरलेलं असतंय. यावेळी सगळ्या तयारीनच गेलो, चाललेलो आहोत, फुल तयारी.
त्याच्यामध्ये हो हे सॉरी हे सर्व कपडे आणि या बॉक्स मध्ये काय आहे ते
हा ती घरी गेल्यावर दाखव. आणि त्यात आहेत चिंबोऱ्या, इकडं इकडं.
हा इथे चिंबोऱ्या.
हा म्हणजे विषय काय आहे, आज आहे संडे, आज मस्त फ्रेश सगळा भेटलाय.
हा
उद्या आहे मंडे, म्हणजे उपवास, काय भेटणार नाही, त्याच्यामुळे आजच साठा करून निघालो. सो निघालो.
कसे निघालात?
सो मम्मी पण शूट मध्ये आहे, मम्मीला घ्यायचं आहे आणि मग शूटला जायचं आहे.
हो
ही बाकीची कामं आपटतील तिकडं, आटपतील आटपतील तिकडं, आणि आम्ही तिकडं शूट करू आणि आरामात संध्याकाळी.
आपण हा ऍक्च्युली सॉंग मध्ये मम्मी आणि हे आहेत आणि मला थोडासा बर्थडेची तयारी करायची आहे माझी स्वतःची, त्याच्यामुळे मी घरी थांबणार आहे.
हा हा
घरी म्हणजे जाणार आहे दुसरीकडे.
हा
आणि सॉन्ग तुम्ही पण सॉन्ग पण बघालच.
लवकरच येणार आहे, दोन तीन दिवसातच येणार आहे, कारण मस्त पावसाचा सॉन्ग आहे आणि पावसात काय तो हल्दीत पण वाजणार आहे यावेळी.
हा भारी आहे सॉन्ग. हा
हा शंभर टक्के.
हा चला, आणि मी घरी गेल्यावर पहिला तो बॉक्स उघडून दाखवणार आहे.
<laughs>
मी अशा भर पावसात चाललोय आणि या भर पावसात त्यांची शूट होणार आहे.
भर पावसात चाललो, शूट येणार आहे. शूट मला तर वाटते इंडोर असेल, हा इंडोर.
इंडोर असेल, इंडोर असेल.
चला.
चला, ये थोडेसे काही तिकडचं थोडासा काही घेतील, म्हणजे त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केलेला सुजित दादा सोबत किंवा अजून कोणी असतील त्यांच्यासोबत, आणि मी घरचा थोडासा घेईन काय काय येते.
हा टाइम स्पेंड केलेला, बरोबर. घे,
चलो
कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत. चला, फायनली डब्बा खोललेला आहे.
बाबा तुमची चप्पल काढा ना, मावराचं पाणी पडेल तो
आणि ही सर्व कोलबी, ही चिमणी, गाबोलीची चिमणी आहे का पप्पा? बिना गाबोलीची वेगळी ठेवलं ना बघा ती बघा.
कर नाही सगळी
अ ओ पप्पा, मी साफ केल्यान.
पायरी टिमली परतान होती.
टाका ती खाली पप्पा. आणि ते काले मासे, पप्पा काले मासे धुवायला लागतील, थांबा दीदी परत आण ना. आजे त्याच्यावर
बाबा
बाबा पाणी झाला सगळा.
हो तिकडे इच्छा बनता इच्छा अंगावर टाकली ना मी आता.
या चिंबोऱ्या ती बघते तुझ्याकडं, ये म्हणा हात लावायला, मी पण तुला हात लावीन बोलते ती. पप्पा दीदी कोलबी साफ करायला लागेल ना पहिला?
नको
हम्म
यावला मग पप्पा तुकडं करायला पण
चल झेला का जेल पप्पा. ये दीदी ही धुवाची
म्हणजे नम्रता काय कंदेच ना. तू आधी करायला आले का?
जे दीदी
नको आम्ही नेऊ जेवण.
आ कसला आलो दीदी I go
अरे गुरु याच्यावर टाकशील मावस वेजला पण लागेल.
सॉरी. आणि इथे आता मी जेवणासाठी बनवायला घेतलाय.
हा मम्मी जरा जातो बाहेर मुंड्या उठायला.
कुठं नाही नको थांब. काय घेतलंय आता पण काले मासेच आहेत जेवायला मस्तपैकी. आणि इथे मुंड्या मुंड्या
मुंड्या गुडूची मैत्रीण बुंड्या लांड्या
आणि दीदीसाठी व्हेज बनवायला घेतलाय. दीदीचा उपवास आहे आज, संडे.
काही संबंध नाही. हे बघ डायरेक्ट मार्केटच्या माशाला चाव मारी ना.
शी अरे कशी घाण
उपाय उपाय करायला जाणार.
हे पप्पांना व्हिडिओ पाठवली का?
पाठव.
नमूचे पप्पा प्युअर व्हेजिटेरियन आहेत आणि हिने ही व्हिडिओ त्याच्या पप्पांना पाठवली. आणि इथे उद्या माझे मेकअप विघ्नेश करणार आहे, विघ्नेश मेकअप आर्टिस्ट. असं छान असं, अच्छा sorry, V S makeup artist.
V S makeup artist, V S makeup.
आणि छान असे मेकअप होणार आहे उद्या. उद्याचा लुक तुम्ही बघालच. कुठे हम्म.
ठेवला
हा, आता कसा फोडून एकदम कव्हर झाला ना तो. <coughs> मग मुंड्या साफ करून त्या पण याच्यानच.
कसं बरं पाडू
हा, ओके
नाही तर ठीक ठेवू.
ओके.
शूटवरून आलो घरी, म्हणजे शूटचा बीटीएस वगैरे काय नाही घेतला, डायरेक्ट सॉन्ग बघा, मंगळवारी येणार आहे पूर्ण सॉन्ग. आणि गाणे खरंच खूप भारी झालंय. तू काय गो बघते?
इश इश इश,
माहिती आहे बर्थडे आहे तो. अरे पि- ई गुलाबी बिअर का कुठं धावतान?
कधीतरी तारीफ करावं.
वा मस्त.
आणि
माझी माझी पाठक घालवायला उपयोगी होतील नका. आणि काही तासातच मॅडमचा वाढदिवस आहे.
हा
सो कमेंटमध्ये सर्वांनी हॅपी बर्थडे भक्ती करा.
बघ. अरे यार, माझा बर्थडे गाईज, बर्थडे मला मेल्यानो
ग- गाई सगळ्यात
हा पासवर्ड भरून घेतो का
गाईज.
बर्थडे उद्या आहे ना पण,
हा,
उद्या बाद में बाद में आना,
बर्थडे उद्या आहे ना पण,
अरे आता बाय.
बाद में आना, बाद में आना, बाद में आना, बाद में आना.
बर्थडे उद्या आहे ना पण.
अरे मला मला विश करा.
हा पासवर्ड भर, पासवर्ड भरून घेतो.
पार्टी दे मग बघू, party दे मग बघू.
Happy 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 to you, happy to you, happy to you.
ए बाई बाई थांब थांब बाई, उद्या आपण काय तर थीम ठेवायची बर्थडेची.
काही नाही करणार थीम नाही.
काय नाही काय नाही उद्या.
नाही, आपण काही तर कपडे जेव, गुड्डू आपले पैसे दे गुड्डूला.
अरे पैसे नाही, कपडे मला कपडे घेऊन ये.
गुड्डू आपल्याला पैसे दे.
गुड्डूचा बर्थडे ती देईल. शाबास.
हा
शबास शबास
आपण ना एक कलरचे कपडे घालायचं.
चुपच नाही, शाबास.
शबास.
पंकज भाऊ, आपण सगळे एक कलरचे कपडे घालायचं, एक कलरचं थीम ठेवू.
आधी प्लॅन करायला पाहिजे.
नको नको,
आता आमचा दोघांचा तर मॅचिंग आहे.
नाही.
नाही पण थीम बिम नको, काही गरज नाही. पैसे मी देणार आहे, सांगते तुला,
हा
अभी हमारा दोनों का तो मॅचिंग है.
काय गरज नाही. जे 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 तुम्ही जे तुम्ही स्वखुशीने कपडे आणले असतील ते घाला, मला आवडतील नाही का विघ्नेश?
नाही, तुमचं दोघांचं वेगळं मॅचिंग ठेवा, आम्ही वेगळा मॅचिंग करू. नाही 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 नाही.
ऐक, हल्दीला आणि लग्नाला कसं सेम सेम मॅचिंग कुर्ता वगैरे घेतो ना, मग तू बर्थडेला घे ना आमच्यासाठी.
हा मग ती घेईल ना उद्या टी शर्ट आपल्याला, नाही जीन्स गेले की.
भाई घेणार आहे भाईच्या बर्थडेला, त्याचा लगेच येतो एकोणीस तारखेला.
बाईचा नंतर बघू आम्ही, बाईला मग आपण.
येस, लवकरच भाईचा बर्थडे आहे.
त्याचा येईल तवा येईल, तुझा क त्या बोल बाई, कंचा कलर घालायचा तुला?
आणि इकडं टुट्टू शेट धावतोय नुसता. आणि आत्ता जेवणाला काय केलंय?
थांब ना त्या
हा
आत्ता जेवणाला काय आहे?
जेवणाला आता फोपीस.
या काय लाईट हायलाईट केलंस नाही ना?
मग कशाला खोललेले केस? थोडं थोडूसे केले, थोडूसे, जास्त नाही, टाइम नव्हता म्हणून थोडूस थोडूसच केलं.
हायलाईट केलंस परत? बर्थडे गर्ल.
आणि माझ्या बर्थडेला माझी नमू पण आई.
ए नमू जेवली तुला टाकून माझी नमू.
काय ग,
हा, काय फायदा नाही, दुपारी पण जेवली ना
चला जेवूया
जेवली तू?
फोन करता.
जेवायला अजून शिजते.
मित्रांनो. इथे बाई घाटायला दाखव, हे दाखव.
एक मिनिट बाकी आहे अजून.
एक मिनिट बाकी आहे.
सॉरी.
माझी फ्रेंड आहे, तुम्ही लोक लांब राहा.
ए
चालेल चालेल.
मम्मी ती नंतर, आधी माझी फ्रेंड.
माझी बायको आहे. हा
अकरा पंचावन्न, अकरा सत्तावन्न हॅपी बर्थडे.
पोपट झाला थोडासा, पोपट झाला.
पोपट झाला.
नाही पोपट, आम्ही पोपट नाही.
पोपटाची मम्मी झाली.
लगे लगे मम्मीच्या मागे लगे येईल यांच्या मागे लगे भाई येईल टँग टँग करत
काउंटडाऊन सुरू.
तरी
करत.
तो बघ इकडे बघ, कासवार का डबक डबक तो पोचल बघ.
झोपले अजूनही.
हा?
तो आली असा सस पुरं धावत कासवार का आले तो पुरं पुरं.
हा.
मग कम्प्लीट बाराला करायचा.
हॅपी बर्थडे. ही कसली घाबरली.
नो.
सगळं कडे वेगवेगळे टाइम दाखवतात.
Eleven fifty.
Happy birthday.
अरे बाबा लागल.
नाही.
सांगलं ना ससा येऊन कासव येऊन हरवीन.
अरे तसा काय भाई विश करायचा.
ए, माझे
Happy birthday. कसा हॅपी बर्थडे. बर्थडेच्या दिवशी मोडली.
फासली.
चल
असं विश मी तुम्हाला कसं विश करेन माहितीये का?
येतो.
मी तुम्हाला कसं विश करेन, असे उभे ना, आता मी उचलू तर नाही शकत.
हा हा घे
हॅपी बर्थडे डायरेक्ट.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही, तुम्ही पडायला पाहिजे असे.
आलं नाही दाखवल्या.
हा घे.
Happy birthday.
टाली दे, टाली दे मला, टाली दे मला, टाली दे.
नको, परत काहीतरी करेल.
घे.
गंदी.
बर्थडे होंगे बोलो ना आता.
हॅपी बर्थडे.
आज माझा birthday.
अरे Happy birthday.
Thank you.
Dialogue मारायच्या अगोदर पला.
गिफ्ट हवा होता.
काय? अच्छा,
हा, बर्थडे विश केल्यावर गिफ्ट देतात ना? ना मम्मी?
आपल्या घरी जास्त काय चावतात तुझ्या?
काय साणस?
मच्छर.
मच्छर.
बापरे, मी घाबरले.
कळला.
गिफ्ट.
हा.
पोच.
माझं गुटू माझं
हा? पोच हे फोटो.
जो जो विश करेल तो गिफ्ट देईल.
जा, चला आपण विश नाही करत.
चला.
आता आता तरी विश कर.
मम्मी मला विश कर. नाही, मम्मी मला विश कर.
गपचूप गिफ्ट द्या.
मम्मी मला विश कर.
मम्मीने विश नाही करत घेतले.
मम्मीचं गिफ्ट दाखवू का?
हा काय?
हा?
हा
कर.
के गिफ्ट दे.
चला केक कापून घेऊया. इतना सन्नाटा क्यों है भाई?
क्यू.
मावशी चला केक कापू. वाट लावू आज.
चला, सुख सुख.
मावशी चला वाट लावू.
ए चला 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 चला.
सो जेवण वगैरे मागाशीच झाला आणि मस्त केक आणलेला आहे रात्री बारा वाजताचा. बाकी धमाका आहे तो खरा धमाका उद्या होणार आहे. सो तुम्ही बघणारच आहात.
आता विश करते बर्थडे का लागले हो, मला विश कर, मला विश कर.
हे काय रे, काय चाललंय? ए, काय चाललंय तुमचा? हा
काही नाही, काही नाही, तुमचीच बायको घ्या.
हा
मग त्यांची बायको आहे ना, तुमचं काय झालं?
चला.
चला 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 केक कापू चला.
चला चला.
डुम टाक डुम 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 टाक डुम.
लाइटिंग लाइटिंग लावा.
ए बॅग भाई, बॅकग्राऊंड म्युझिक. डुम टाक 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 डुम डुम टाक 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 डुम डुम टाक डुम टाक टाक टाक.
टाक डुम टाक टाक. ए बहिणी बोलत
कुठे चालले पण? ओ thank you
स्वतः आम्ही केक कापून घेऊ.
गुड्डू.
गड्ड गु डू.
आणि केक वर लिहिलेला आहे गु अरे थांब, कुठे अर्धा आखा दिसतो.
गु खा गु खा
गुड्डू गुड्डू नावानच गु.
हसू.
एक तर तिला पण काम
हॅपी बर्थडे.
आ
ये बाबूराव का स्टाईल आहे.
गिफ्ट.
आशीर्वाद
मला नको आशीर्वाद, मला गिफ्ट तुझं.
काय गिफ्ट पाहिजे?
बरोबर आहे का नाही? आशीर्वाद. हे मोबाईल चला चला.
नवऱ्यासनी तुझ्या नवऱ्यासनी दिले गिफ्ट.
तिचा लक्ष नाही हा.
तुला काय जात होतं तर मच्छर तुला घे बोलते उद्या.
अरे काय झाले लिस्टिप लावून?
याला पत्नी
हे बघा रातचे बारा वाजता लिस्टिप लावत बसले.
लिप ग्लॉस येतो.
लावू दे, लावू दे,
बघू औषध.
लावू दे.
बर्थडे.
बर्थडे आचोड, बर्थडे बर्थडे आचोड
हा ठीक
आई ग,
बर्थडे.
ओके. पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
आले वाटतं.
पप्पा आले, चला केक कापू.
चला.
चला केक कापूया.
चला बर्थडे काय मम्मीला चिमटे काढते.
हो
बर्थडे. मला काढ मम्मी. चला केक कापू, चल मम्मी.
चल केक कापू चल पहिले.
बहिणीला इकडे भावांचा बहिणींचा नवऱ्या
हो हायलाइट केलं माहिती आहे, केस दाखवते.
नाही, चला कापू पहिला. पैसे
Happy birthday to you.
चालेल पप्पा, चला
हा
तुम्ही कुठे बिघडलेला आहे?
सोनी पप्पा पण आलेले आहेत.
कधीपासून आम्ही पप्पाला थांबलेलो होतो.
कोणी खुल्ला केला?
तुला माहित तर होता का पप्पा घरात नाही तुझा?
अख्खा दिवस ब्लॉग लावून ठेवला त्यांनी टीव्हीला.
तुमचंच लागले नुसतं बंद कट करतो नको आता.
आणि माझे पण काय नशीब, बर्थडेला बर्थडेला जातो मी.
कोण? हा
Happy birthday to you, happy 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 birthday to you, happy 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 birthday to you.
हा Happy
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
happy to you.
म्हणून तर बसलो नाही. आता नको, आता नको.
नको.
झाला
Mummy पण तो तुमची पोर हुशार आहे, बघी
होय, आता कसं घेतलं?
स्वतःनी खाला.
पहिले याला भरवला, मम्मीला राग, मम्मीला भरवला तर मना राग, पहिले स्वतःनी खावते.
स्वतः खाला.
कशी उतरली ना केक भरवला आणि बघ दिसली नाही.
Happy birthday to you, happy happy birthday
मग आपण असू.
Happy.
Happy birthday to you, to you, to you.
ये पप्पा. अरे मग नको ग धक्क्या एक गेली
to you.
Happy to you, to you.
हा, नजर उतर ना मनात.
Happy to you, to you. Happy to you, to you.
एक एक हात आल्या.
Happy to you, to you.
भरवला तर नाही मावशीला, फक्त फसवला. मावशी, भरवला का तुला?
ते ना मेकअप करला.
नको.
येते.
खायला बाई, तुम्ही जा उद्या.
अरे तुला भरवतो तुम्ही.
थांब, याला पण देता थांब.
तुम्ही खायला पण दोन
Happy birthday to you, happy happy.
आमचा पायाखाली परत होत नको.
थांब डीजे बाई इकडं. हा, भरवलं तर इकडं. आ, चावा मार.
Happy birthday.
बाई, माफू नका.
नाही,
केक मस्त लागतोय.
नाच जावाय.
अरे मी भरला तर तू तुझा तुम्हीच खाल्ला तुझा.
मोबाईल दे सोनू.
काय?
त्याचा मोबाईल घ्या.
हा माकूच माकूच माकूच
नाच जावाय, नाच जावाय.
भरोसा आहे तुझ्यावर.
फेकीन माकून तर फेकीन वेसरले.
थोडा थोडा
खाला खाला.
या या.
भरोसा आहे तुझ्यावर.
नाही भरपूर.
ए, टेबलावर चढते तो.
तुम्ही भरपूर खाल्ला असेल.
बाई, भरोसा आहे तुझ्यावर.
हा खा गपचो बाकर.
के बाई का बोट घाल.
त्याला मागव.